ध्येय निवडण्यासाठी कशी मदत कराल? मित्रांनो, मुलांना छोट्या वयात खूप गोष्टींची आवड असते. त्यांच्यामध्ये वेगवेगळे छंद असतात जे योग्य वेळीच जोपासले गेले तर मुले भविष्यात त्याच क्षेत्रात करिअर करतील आणि आनंदित राहतील. पण मुलांना फक्त छंदाबद्दलच माहिती आहे, पण त्यात ते कशा प्रकारे भविष्य करू शकतात याची त्यांना तीळमात्र जाणीव नसते. त्यामुळे त्यांना त्यांची ध्येय निवडण्यासाठी एका मार्गदर्शकाची गरज असते. आपल्या पाल्याला पालकांपेक्षा जास्त कोणीच ओळखू शकत नसल्यामुळे तुम्ही पालक स्वतः त्यांचे चांगले मार्गदर्शक होऊ शकता आणि ते कसे हेच जाणून घेणार आहोत आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Chintamani, director, Chintamani Institute of Science, स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण चर्चा करत आहोत पाल्यांना त्यांची ध्येय निवडण्यासाठी पालकांची काय भूमिका असायला हवी. त्याआधी सर्वात महत्त्वाची स्टेप आहे पाल्यांना वेळ द्यायला हवा. आज काम आणि करिअर यांच्यामध्ये परिवारासाठी पालकांना खूप कमी वेळ मिळत आहे. त्यामुळे मुलांना शिक्षणाचा दबाव आणि बंधनाचे जीवन जगल्याचा अनुभव येतो. त्यांना त्यांच्या भावना, अचिव्हमेंट्स आणि छोटे छोटे प्लॅन सांगण्यासाठी कोणीच नसतं. त्यामुळे मुलांना उत्तम प्रकारे समजून घेण्यासाठी मुलांना वेळ देणे खूप गरजेचे आहे. ऑफिसवरून किंवा कामावरून आल्यानंतर आणि झोपण्यापूर्वी जो वेळ असतो त्यात अर्धा तास जरी रोज वेळ आपण मुलांना दिला तरी तुमचे आणि त्यांचे संबंध चांगले जुळतील आणि त्यांच्या सर्व गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायला मिळतील. आपल्या पाल्याला कशामध्ये आवड आहे, त्याचा कल कशामध्ये आहे, यासारख्या गोष्टी तुम्हाला त्यांना वेळ दिल्यानंतरच समजून घेता येतील. दोन, त्यांच्या वेगवेगळ्या संकल्पनांमध्ये सहभागी होऊन त्यांना मार्गदर्शन करा. मुलांचे मन भरकटलेल्या पाखरासारखे असते. वेगवेगळे विचार, वेगवेगळे खट्याळ प्रश्न, ज्यात काही प्रश्न असेही असतात की जे खरे असतात पण त्याची उत्तरे आपल्याकडे नसतात, पण तुम्हाला त्यातून त्यांच्या तर्कबुद्धीचा अंदाज लागतो. यासाठी मुलांच्या आवडीनिवडी आणि छंदामध्ये सहभागी व्हा. त्यांना नवीन गोष्टी शिकण्यास आणि अनुभवण्यास प्रोत्साहित करा. त्यांच्या यशामध्ये आनंद घ्या आणि त्यांच्या अपयशात त्यांना आधार द्या. त्यांचे मित्र बना. कोचिंग क्लासेस लावा. कोचिंग क्लासेसमध्ये शिक्षकांना सर्व विषयांचे, सर्व क्षेत्राचे आणि त्या क्षेत्रामध्ये नोकरीच्या असलेल्या संधींबद्दल माहिती असते. त्यामुळे तुमच्या मुलांचा कल ओळखून ते त्यांना त्यांच्या आवडीचे करिअर निवडण्यासाठी मार्गदर्शन करतील. त्यासाठी काय प्रयत्न करायला हवेत याबद्दल देखील त्यांना मार्गदर्शन करतील. लहानपणापासूनच जर मुलांना आपल्याला काय मिळवायचे आहे याची भनक लागली की ते त्यासाठी लहान वयातच तयार होण्यास सुरुवात होतील आणि त्यामुळे त्यांचे ध्येय निवडण्यासाठी त्यांना कोचिंग क्लासेस हे नक्की लावावेत.
मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे Chintamani Institute of Science हे कोचिंग क्लासेस आहेत, जेथून आम्ही आजवर हजारो विद्यार्थ्यांना त्यांचे करिअर घडविण्यास मदत केलेली आहे. जवळजवळ मागील तेरा ते चौदा वर्षांपासून विद्यार्थ्यांना आम्ही घडवत आहोत. मुलांना शिकविण्यासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि शिक्षणासाठी पूरक वातावरण असल्यामुळे पंचक्रोशीतील विद्यार्थी आणि पालक हे कायम आमच्या क्लासेसची निवड करतात. जर तुम्ही पुसदच्या आसपास जवळपास राहत असाल आणि तुमच्या पाल्याच्या कोचिंगसाठी तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर तुम्ही इन्स्टॉलमेंटवर किंवा एज्युकेशनल लोनद्वारे सुद्धा फीज पे करू शकता. याशिवाय अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांच्या पालकांना जागृत करण्यासाठी स्मार्ट पालकत्व हा सेमिनार आम्ही घेऊन येत आहोत. तेव्हा आजच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून सेमिनारसाठी आपले रजिस्ट्रेशन करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एखाद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.